तिथून पाचशे मीटर वर जाऊ शकत नाही स्वतःच्या पोरीचा शब्द ओलांडू तर माझ्या लेकराचे मुर्दे पडले रे देवेंद्र फडणवीस आता चार पोरांना आत्महत्या केल्यात पोरादेशी लाज वाटून दे तू जरा मी खानदानी मराठ्याचा आहे असल मराठ्यांचा आहे मराठ्यांचे पोरं मारायला मारा मारा लागले कसला तुला फक्त तू तु जर तो पोरी ती एक भेदभाव करतो दुसऱ्या मराठ्यांच्या पोरीत भेदभाव करतो काय जरा तू प्रमुख हे जर तू केशी मागे घेईन म्हणतो किती जातीवादी असावं त्यासारखा माणूस मुख्यमंत्री पदावर बसला तुला सन्मानानं बोललं पाहिजे त्या पदाला त्या पदाला सन्मानानं बोललं पाहिजे तुला सन्मान तू सन्मान घेण्यासारखं कामच करा ना ज्या जनतेनं तुला दिलं तू आधी जनतेला सन्मान द्यायचा शिक मग तुला सन्मान मिळत दिला तुला आत्ता बऱ्या केशे माग ये म्हणतो तुझा केशी करायला लागला इकडे काय अधिकारी आणलेत त्या अधिकाऱ्याने काय त्याला नाव कमायचे काय त्याला ते आंबडचं कोण आहे ते त्याला हाव लागली काय गरिबांच्या पोरं गुंतवून एक एकूण मनाचे केशी माग घ्यायचे आणि दुसरीकडून केशी उचकायचे केशी उचकायचे कोण आलाय तो नवीन त्याला लय ला हावं लागली काय नाव कामायची बेट्या गरीबाच्या मराठ्यांचे पोरं त्यांचं वाटोळ करून तुला नाव कामायचं आमच्या पोरांचं वाटोळ करायचं तू तुला जर लेकर असले तू लेकराची वाटोळ केल्यावरती घट्टन ना कशा तरी तू बी गटशील तुला वाटत मी अधिकारी आमक आहे ले तमका आहे तू आज करशील वळव उद्याच्याला कधी काळी तू हातात येशीलच कारण तुला राज्यात कुठेतरी तू ड्युटी करणारच आहे